निमित्त ही बैठक आयोजित केली. या बैठकीला उपस्थित आदरणीय रामराव मामा खेडकर, युवराज भाऊ सोनवणे, प्रकाशराव बडे, अशोक साहेब, आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ. तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे सगळे ताईचे माणसं, हे भाजपचे माणसं आणि प्रचाराला कसे आले? पण पहिली गोष्ट, आम्ही भाजपचे नाही, आम्ही ताईचे आणि आपण सगळे ताईचे. भाजप काय आपल्या बापदादाची पार्टी नाही. होता आपला बाप सगळ्याचा मुंडे साहेब तोपर्यंत होती. ज्या दिवशी साहेब गेले त्या दिवसापासून भाजपने आपल्याला त्रास द्यायला सुरू केले. आपलं सोन्यासारखं नेतृत्व पंकजाताईला 5 वर्ष घरी बसवलं. ताईचा पराभव षडयंत्र रचून केला गेल्या निवडणुकीत. ठीक आहे, ताई पडल्या आणि त्यांना 5 वर्ष घरात बसवलं. आता लोकसभा लढवायची ताईची इच्छा नव्हती, नाविलाजाने ताईला लढायला लावली. बर लढली, लढल्याच्या नंतर पाडलं बी. यात पक्षाचाच हात आहे. पक्षाचा हात असा आहे की निवडणूक ऐन रंगात आली आणि त्याच्या 8 दिवस आधी जामखेड कर्जतमध्ये आपण पाहिलं असेल की तरुण पोरं सगळे पाहते मोबाईलवर, देवेंद्र फडणवीसनी जामखेडमध्ये येऊन उमेदवारी डिक्लेअर केली. उमेदवारी कुठं आली? आष्टी पाटोदा शिरूरची. मतं कोणाचे? ताईचे. आपले लाखो मतं इथं ताईचे. आणि उमेदवार कोण डिक्लेअर करतोय? फडणवीस. मग फडणवीसनी उमेदवारी डिक्लेअर केल्यामुळं 8 दिवस आधी तिकडचा आजबे काकाचा जो समाज आहे, आजबे काका रनिंग आमदार होते, ते लोक भितारले आणि 10-15 हजार मतं आपल्या विरोधात हाणले. मग फडणवीस नेमका ताईला निवडून आणायला आलता का पाडायला आलता हेच कळालं. म्हणजे फडणवीसनी ताईला पाडलं आणि तो राग आपल्या सगळ्याच्या मनात आहे. आपण सगळे ताईचे, आपला आणि भाजपचा काही संबंध नाही. आपल्याकडे ताईला आपल्याला सिम्बॉल कमळ आलं की हे तुतारी वाजवते. तवा यांना तुतारी वाजवायला जमली. आज तुम्ही त्यांच्या बरोबर बघा, सगळे लोक ज्यांनी तुतारी वाजली लोकसभेला ते आता कमळ घेऊन फिरत आहेत. हे कमळ घेऊन फिरत आहेत. मग यांना तुतारी वाजायला जमते तर आपण बी एकदा शिट्टी वाजू ना, काय फरक पडतोय? त्या शिट्टी वाजायला जोर आहे का?
मातुरीचे सरपंच याच्यात होते.
हा, हे मामाने सांगितलं. मग हे यांना तुतारी तर अवघड आहे, शिट्टी सोपी आहे, शिट्टी झपकून वाजती. मग त्याच्यामुळे आपल्याला ही शिट्टी वाजायची आणि देवेंद्र फडणवीसनी जे समजा काही डुकरं बिकरं सोडलेत ते डुकरं पळून लावायचे. म्हणजे ही परिस्थिती आहे. आम्ही बी काय असे परस्पर फिरणार नाहीत ना. हे आपण जे करायला लागलो सगळं हे ताईच्या हिताचं करतो. त्या मंदिरात आपण ह्या मारुतीची शपथ घेऊन सांगतो, हे ताईच्या हिताचं आहे. हे नेतृत्व आपलं टिकलं पाहिजे. यांना जे वरून पक्ष ताप देतोय, त्रास देतोय, जो ताप जर कुठं कमी करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी सर्वसमावेशक उमेदवार धोंडे साहेब यांना निवडून आणायचं. आणि यांना बी तसं नाही, गावागावातून गाड्या लावायच्या, निवडून निकाल लागला 1000-500 गाड्या घ्यायच्या, धोंडे साहेबाला पुढे घालायचं आणि ताईच्या दारात नेऊन घालायचं. तुम्ही माझी निवडणूक बघितली होती ना, तोच फॉर्म्युला आहे. निवडून आलं की 2 तासात ताईकडे, ताईला आमदारच पाहिजे ना.